संत रामपाल महाराजांच्या सत्संगात शहादा येथे हुंडाविरहित रमणी विवाह संपन्न. शनिवार सहा जुलै रोजी शहादा तालुक्यातील वडाळी येथे संत रामपाल महाराजांच्या जिल्हा सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. या सत्संगाला जिल्ह्याभरातील शेकडो अनुयायी आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे संत रामपाल महाराजांच्या सानिध्यात पार पडलेला हुंडामुक्त आणि खर्चमुक्त रमणी विवाह. यावेळी संत रामपाल महाराजांनी यथार्थ मंत्रांची साधना, मानवी शरीरातील कमळांचे महत्त्व आणि गीतेतील ओम तत् सत या तीन मंत्रांच्या साधनेवर मार्गदर्शन केले. गीतेतील अध्याय सोळा श्लोक तेवीस नुसार या तीन मंत्रांची साधनाच यथार्थ असून यानंतर केलेली कोणतीही साधना व्यर्थ असल्याचे त्यांनी सांगितले. मूळ साधना महत्त्वाची असून पूजा अर्चा दुय्यम असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच आशीर्वाद दिल्याने पुण्य कमी होते आणि दुसऱ्याविषयी वाईट भावना बाळगल्याने भक्तीचा ऱ्हास होतो असे सांगत एकमेकांबद्दल आदरभाव ठेवण्याचा संदेश त्यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून उपस्थितांना दिला. महाराजांनी कलियुगातील वाईट कृत्यांवरही प्रकाश टाकला. मदिरा पिये कडवा पाणी, सत्तर जन्म कुत्ते के जानी या वचनाचा संदर्भ देत दारू पिणारे सत्तर जन्म कुत्र्याचा जन्म घेतात असे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर परद्वारा स्त्री का खोले, सत्तर जन्म अंधा हो डोले असे सांगत परस्त्रीशी अवैध संबंध ठेवणारे पुढील सत्तर जन्म आंधळे होतात असे संत गरीबदासजींच्या वचनांचा संदर्भ देत त्यांनी स्पष्ट केले. सत्संगाच्या मध्यांतरानंतर उपस्थितांसाठी चहा बिस्किटांची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरलेला रमणी विवाह सोहळा दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी वडाळी येथील आदिवासी भवन येथे अवघ्या सतरा मिनिटांत संपन्न झाला. सारंगखेडा येथील अजय भगवान भील आणि वडाळी येथील मेघादादा भील यांचा विवाह कोणत्याही खर्चाविना आणि हुंड्याशिवाय पार पडला. या सोहळ्याला भगत समुदायासह मोठ्या संख्येने सामान्य नागरिकही उपस्थित होते. अगदी साधेपणाने पार पडलेला हा विवाह पाहून अनेकांना आश्चर्य वाटले आणि एक रुपयाही खर्च न होता विवाह संपन्न झाल्याने उपस्थित समुदायाने समाधान व्यक्त केले. अशा विवाहामुळे पालकांना मुली ओझे वाटणार नाहीत अशी भावना काहींनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या ठिकाणी पुस्तकांचा स्टॉल, पाण्याची आणि पादत्राणांची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. मोठ्या गर्दीतही शिस्तीचे अनोखे दर्शन या ठिकाणी घडले.
आज आपण सगळेजण या ठिकाणी अर्थात वडाळी तालुका शहादा या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी संत रामपालजी महाराज यांच्या जिल्हा सत्संगाचा कार्यक्रम सुरू आहे आणि त्याच निमित्ताने इथे रमणी विवाहाचा देखील कार्यक्रम सुरू आहे. आपण पाहतो की आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अनेक प्रकारचे विवाह होताना आपण पाहिलेले आहेत. अनेक समाजामध्ये वेगवेगळ्या चालीरीती आहेत, त्याप्रमाणे ते विवाह संपन्न होत असतात. मात्र एक गोष्ट सर्वांसाठी सारखीच असते, ती म्हणजे प्रत्येक लग्नांमध्ये खर्च हा होत असतो. कोणी लाखो रुपये खर्च करतो, कोणी लाखापेक्षा कमी करतो, तर कोणी लाखांच्या दुप्पट करतो. अशा प्रकारचे विविध खर्च होत असताना जो वधूवर पित्याचे आई वडील असतात त्या आई वडिलांना याचे परिणाम दूरगामीपर्यंत भोगावे लागत असतात. ते कर्जबाजारी होतात. कर्जबाजारी झाल्यानंतर ते कर्ज फेडण्यासाठी त्यांना पुढील ठिकाणी कामाला जावं लागतं आणि या तऱ्हेतून सुटका करण्यासाठी संत रामपालजी महाराज यांच्या माध्यमातून एक वेगळा विवाह सोहळा संपन्न होत असतो. या विवाह सोहळ्याला सांगितलं जातं की कुठल्याही प्रकारचा खर्च येत नाही, फक्त सतरा मिनिटांमध्ये हा विवाह सोहळा पार पडत असतो. आपण आज या ठिकाणी पाहिलं, याच पद्धतीने एक रंगी सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण सगळे याचे साक्षीदार देखील बनलेले आहात. जो विवाह सोहळा या ठिकाणी झाला, येथे या गादीवर दोन अर्थात वधू आणि वर दोघेही बसलेले आपण पाहिले. ते दोघं बसलेले असताना ना त्यांच्या शरीरावर अर्थात अंगावर कुठले नवे कपडे आपल्याला दिसले किंवा काही त्यांच्या अंगावर कुठल्याही प्रकारचा दागिना आपल्याला दिसला नाही, मात्र विवाह संपन्न झाला हे आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे, पाहिलं आहे.